श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, 14 जानेवारीला यंदा मकर संक्रात आहे आणि या मकर संक्रांतीच्या दिवशी षटतिला एकादशी सुद्धा आलेली आहे. तर दोन्ही सण एकत्र आले तर काय करावे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मकर संक्रांती एक दुहेरी योग जुळून आला आहे, तो म्हणजे मकर संक्रात आणि षटतिला एकादशी एकाच दिवशी आलेली आहे. आता हा योग जुळून आलाय, या योगाचा लाभ आपण कसा करून घ्यावा किंवा मकर संक्रांतीच्या पूजेत काही बदल करायचं आहे का? एकादशी त्याच दिवशी आल्यामुळे एकादशीच्या उपवासात काही बदल करायचं आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओत मिळणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. यंदा 14 जानेवारी 2026ला मकर संक्रात ही आलेली आहे. मकर संक्रात दुपारी 3:06 सूर्यास्तापर्यंत ही असणार आहे. आता याच दिवशी षटतिला एकादशी सुद्धा आहे आणि म्हणूनच काही खास उपाय जर या दिवशी तुम्ही केले तर त्याचा तुम्हाला 2 पटीने लाभ होऊ शकतो. पण नक्की करायचं काय, तर मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला जी सुगड पूजा करतात ती नेहमीसारखीच नेहमीप्रमाणेच करायची आहे आणि जे एकादशीचा उपवास करतात त्यांनी नेहमीसारखाच एकादशीचा उपवास हा करायचा आहे. एकादशीला तिळगुळ खाता येतो, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य जो देवाला दाखवणार आहात तो प्रसाद म्हणून भक्षण करू शकता, खाऊ शकता, त्यात कुठलीही अडचण नाही. पण हा जो पुण्ययोग दुहेरी योग जुळून आलेला आहे, ज्योतिषशास्त्रानुसार काही विशेष साधना किंवा काही विशेष दान या दिवशी केले तर तुमची अडकलेली कामे पूर्ण होतील. 7 पिढ्यांचे दोष हे उपाय दूर करतील. शास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि विष्णूची कृपा एकत्रित मिळते, कारण षटतिला म्हणजे 6 प्रकारे तिळाचा वापर करणं. संक्रांतीलाही तिळाचं महत्त्व असल्याने या दिवशी तिळाचा वापर केल्यास आरोग्याबरोबर आर्थिक स्थैर्य सुद्धा लाभतं.
म्हणून या दिवशी संक्रांतीला जसं सकाळी आपण आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो ते करायला या दिवशी अजिबात विसरायचं नाही. श्रीहरी विष्णूंची पूजा आणि स्तोत्रांचं श्रवण सुद्धा या दिवशी करायचं आहे. सकाळी लवकर उठून स्नान करावं. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण करा. घरातील नकारात्मक ऊर्जा त्यामुळे नष्ट होईल. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तीळ आणि गुळाचा नैवेद्य जरूर अर्पण करा. तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाच्या वड्या सुद्धा तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता. विठ्ठल हे भगवान श्रीहरी विष्णूचं रूप आहे. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने जीवनात गोडवा आणि समृद्धी येते. आता सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे यथाशक्ती दान. संक्रांतीच्या दिवशी दानाचं खूप महत्त्व आहे. या दिवशी गरजू व्यक्तींना दान केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. दान करताना त्यात तिळगुळ, मिठाई, वस्त्र यांचा समावेश असावा. संक्रांतीच्या दिवशी केलेले दान हे कधीही संपणार नाही, अर्थात त्याचं फळ नक्की भेटेल. पुण्याची प्राप्ती करून देत आता षटतिला एकादशी पण आहे. त्यामुळे मग तिळाचा 6 प्रकारे वापर या दिवशी करायचा आहे. म्हणजे नक्की काय करायचं तर तिळाने स्नान करायचं, तिळाचं उटणं लावायचं, तिळाचं होम करता आलं तर तेही करायचं, तिळा तर्पण सुद्धा करायचं जे पितरांसाठी केलं जातं, तिळाचं दान, तिळाचं भक्षण असं 6 प्रकारे तुम्ही तिळाचा वापर करू शकता आणि पुण्यफल प्राप्ती होते. म्हणजेच आता 14 तारखेला तुम्हाला काय करायचं, मकर संक्रांतीची पूजा जशी नेहमीसारखी करतो तशीच करायची आहे. जे एकादशीचा उपवास करतात त्यांनी एकादशीचा उपवास सुद्धा करायचा आहे आणि उपवासाला सुद्धा तिळगुळ खाल्लं तर चालणार आहे, काहीच अडचण नाही. आता मकर संक्रांत यंदाची जी आहे तिचं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केलेले आहे. हातात गदा घेतलेली असून केशरचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून बसलेल्या स्थितीमध्ये आहे. वासाकरता जाई घेतलेली आहे. पायस भक्षण करत सर्पजाती असून भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. आता संक्रांतीच्या पर्व काळात दात घासणं, कठोर शब्द बोलणं, वृक्ष किंवा गवत तोडणं, गाई म्हशींची धार काढणं आणि कामाविषयक सेवन करणं ही कामे करू नयेत असं पंचांगात सांगितलं आहे.
संक्रात आणि षटतिला एकादशी एकत्र आल्याने हा सुंदर दुहेरी योग जुळून आलाय. त्याचा लाभ तुम्ही अवश्य घ्या. भगवान श्रीहरीची पूजा केल्याने तुम्हाला त्यांची कृपा प्राप्त होईल. विष्णू सहस्त्रनाम या दिवशी जरूर ऐका. दानधर्म अर्थात संक्रांतीला दानधर्माचं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला झेपेल तुमच्या ऐपतीप्रमाणे दानधर्म या दिवशी नक्की करा. दानधर्माबद्दल बोलायचं तर संक्रांतीच्या काळामध्ये स्त्रिया कोणत्या गोष्टीचं दान करू शकतात तर नवी भांडी, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा अशा कुठल्याही गोष्टीचं दान तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे करू शकता. खास करून हळदी कुंकू जे केलं जातं आणि संक्रांतीत वाण जे वाटलं जातं त्यामागे दान करणं हाच हेतू असतो. त्यामुळे दान करताना आपण काय दान करत आहोत, ती वस्तू दुसऱ्याच्या उपयोगाला येणारी आहे का याचा विचार नक्की करा आणि तीच वस्तू वाणमध्ये द्या. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.